हॅलो, मी Megha Ugale तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत करते.
आम्ही चाललो आहे सोलापूरला. आमचा प्रवास सुरू झालेला आहे.
अक्कलकोटला जाताना स्वामींनी आम्हाला खूप छान अनुभव दिला. तर तो अनुभव काय होता हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. रात्रीची आमची train होती आणि अशी छान थंडी आणि धुकं होतं. आम्ही कल्याण स्टेशनला एक 11:30च्या सुमारास पोहोचलो. train येत होती आणि वरती थांबावं लागत होतं, कुठल्या प्लॅटफॉर्मला train येईल हे समजत नव्हतं म्हणून. स्वामींनाच आपल्या भक्ताची काळजी कशी असते ना, हे मला ह्यावरनं खरंच खूप छान अनुभव आला. एकतर वाशीला फिरून फिरून टू व्हीलरवरनं खूप कंटाळा आला होता. म्हटलं आता झोप व्यवस्थित लागते की नाही, कारण आम्ही स्लीपरचं तिकीट काढलं होतं. फायनली आमची train आली आणि आम्ही ट्रेनमध्ये चढलो. स्लीपरचं तिकीट ह्या आधी आम्ही कधीच काढलं नव्हतं, पण म्हटलं बघूया, थोडासाच प्रवास आहे. पण गंमत अशी झाली की ट्रेनमध्ये चढल्यानंतर लक्षात आलं की आमची जी तिकीट्स होते त्याच्यावरती अजून 3 जणं प्रवास करत होते, म्हणजे सेम तिकीट 6 जणांना अलोकेट झालं होतं. PNR enquiry पण डाउनलोड होत नव्हती कारण नेट नव्हतं. असं करता करता कर्जत आलं. खूप टेन्शन आलं होतं की आता 6 तासाचा प्रवास असाच करायला लागतोय की काय. पण एकदाचं PNR enquiry download झाली आणि मिस्टर म्हणाले, अगं आपल्या तिघांचं तिकीट ACमध्ये शिफ्ट झालं आहे. आहा, आणि काय वाटलं माहिती आहे आम्हाला, मस्त. मग आमच्याबरोबर अजून एक फॅमिली होती, मी, माझी मुलगी आणि त्यांची बायको, आम्ही तिघं मस्त ACने गेलो आणि इतका छान सुखकर प्रवास झाला. मस्त फ्रेश होऊन आम्ही सोलापूर स्टेशनला सकाळी उतरलो आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. असं स्वामींची लीला किती सांगायच्या आणि किती नाही. ह्याआधी तर अनुभव आलेच होते, पण हा अनुभव म्हणजे अवर्णनीय होता. अनएक्सपेक्टेडली सेकंड क्लासच्या तिकीटवर आम्ही तिघांनी ACचा प्रवास केला. त्यामुळे स्वामींवर विश्वास ठेवा, त्यांना भेटायला जाताना स्वामीच आपली काळजी घेतात. तुम्ही आमच्या चेहऱ्यावरचा आनंद फोटोमध्ये बघू शकता. आता पुढे भेटूया अक्कलकोटच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.